मला आज उतरवली या ठिकाणी आपण धोंबलकुडीच्या कॅनलवर उभा आहे आणि समोर दिसणाऱ्या बोगद्यामध्ये पुढे साडेतीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या साडेतीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नीरा देवघरचं पाणी या बोगद्यामध्ये आणून सोडणार आहे दोन किलोमीटरचं पा पाईपलाईन टाकायचं चारीचं चा काम झालेलं आहे आणि सर्व पाईपलाईन येऊन पडलेली आहे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांचं म्हणणं केवळ दोनच महिन्याचा आवश्यकता आहे चार महिन्यामध्ये मला आनंद होणार आहे की डोंबलकोडी आता ही बारमाई होणार आहे झिरो वॉटरमुळं पावसाच्या पाण्यामुळं आपण चार मही धोंबलकुडी चालवणार आहोत चार माई पूर्वीचं चा पाणी त्याला धोंबर धरणामधलं मिळालेलं आहे आणि चार माई पाणी नीरा देवघर मिळालेलं आहे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेब या सगळ्यांचं मी आपल्याद्वारे आभार मानतो आणि माझ्या तालुक्याला दुष्काळमुक्त आणि जवळपास सत्तावन गावं ही आता कायमस्वरूपी बारमाई बागायती पट्टा म्हणून तयार होणार आहे याच दिवशी आनंदाची बातमी अशी आहे की फलटण तालुका काळजपर्यंत ते टेंडर काढायला परवानगी दिली होती नीरा देवघरला काल संपूर्ण शंभर टक्के फलटण तालुक्यातली टेंडर का काढण्यासाठी व माळशिरस तालुक्यातली टेंडर काढण्यासाठी जवळपास नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटीपेक्षा जास्त रक्कम काल मध्यरात्री आपल्याला महाराष्ट्र सरकारने मंजूर केली याचबरोबर सीतामाईचा घाट फोडल्यानंतर गिरवी भागातल्या लोकांची अपेक्षा होती की वारोगडचा घाट फुटला पाहिजे व फलटण ते वारुगड या चारपदरी रस्त्याची व घाट पडण्याची मानणी मागणी आपण केली होती तीही काल मंजूर झाली असून आता ते जे टेंडर ऑनलाईन फ्लॅश एक तासापूर्वी महाराष्ट्र सरकारने केले म्हणून चव्हाण साहेबांचा मी आभार मानतो देवेंद्रजींचा या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर फलटण नगरपालिकेमध्ये एका ठिकाणी स्विमिंग पूल खेळाची मैदानं दुसऱ्या ठिकाणी ॲक्वेरियम आणि तारांगण आपण मुंबईला गेल्यानंतर तारांगण बघतो अशा अनेक योजना जवळपास वीस कोटी रुपये फलटण शहराला महाराष्ट्र सरकारने आज मंजूर केलेत म्हणून महाराष्ट्र सरकारचे वीस कोटी मंजूर केल्याबद्दल दोनशे शहाऐंशी कोटी रुपये आज मंजूर केल्याबद्दल आणि एक हजार कोटी रुपये नीरा देवगरच्या उर्वरित कॅनॉलच्या का, कामाला मंजूर केल्याबद्दल मी महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी एकनाथजी आणि अजितदादा पवार या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि शेतकऱ्यांच्या तर्फे त्यांना दीर्घाभेक्ष लाभावा अशा शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र किती लांबी केवळ के साडेतीन ते चार किलोमीटर लांबीचा हा हे पाईप जोड कॅनल जोड प्रकल्प आहे हा देशातला पहिलाच प्रकल्प आहे याची कल्पना जुन्या काळामध्ये करून ठेवली होती आणि मला सांगितल्यानंतर मी जवळपास आठ महिन्यापूर्वी ही जागा बघायला आलो आणि मी देवेंद्रजींना सांगितलं की हे दोन कॅनॉल जोडले तर माझा तालुका बारमई होईल आणि एवढ्या छोटं काम आहे म्हटल्यानंतर जागेवर त्यांनी त्याला मंजुरी द्यायचे आदेश केले आणि पंधरा दिवसाच्या आत त्याच्या निवेदना निघाल्या जुन्या कामाच्या ह्या प्रस्तावना कधीतरी जुन्या काळामध्ये करून ठेवली पण हे प्रत्यक्षात आणण्याचं काम देवेंद्रजींनी केलं आणि मा आपण मागणी केलेल्या केवळ पंधरा दिवसाच्या अंतरात ह्याला प्रशासकीय मान्यता दिली आणि त्याचबरोबर टेंडर काढायलाही परवानगी दिली साधारण किती दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल पुढच्या दोन महिन्यामध्ये याचं काम पूर्ण होईल दादा आगामी काही का दिवसां काही दिवसांवर लोकसभेची आचारसंहिता लागल किंवा हे होईल असं चित्र आहे तर आगामी लोकसभेच्या निवडणुकीबाबत आपल्याला पक्षाकडनं काही आदेश आले नाही मला पक्षाकडनं कुठलाही आदेश आलेला नाही माझ्या दृष्टीने आणि तालुक्याच्या दृष्टीने तालुक्याला तालु एवढं दिलं आहे त्यामुळे कमळ हेच उमेदवार असणार आहे जो कुठला उमेदवार असेल त्याच्याबरोबर वर आपण तालुका ताकदीने उभं राहणार आहे